नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये सवाल जवाबच्या व्हिडिओमध्ये. तर सवाल जवाबची व्हिडिओ म्हणजे काय की आमची व्हिडिओ बघितल्यानंतर जर कोणी शेतकरी बंधूंनी काही प्रश्न विचारला असला तर त्याच प्रश्नाचं मी अशा व्हिडिओ स्वरूपात उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. तर आज हे दादासाहेब निकम असे हे शेतकरी बंधूंचं नाव आहे आणि त्यांनी प्रश्न काय विचारला आहे की ऊसासाठी स्प्रिंकलरची माहिती द्या. तर बघा, हा एक म्हणजे वेगळाच प्रयोग आहे. आम्ही यूट्यूबवर ॲग्रिकल्चरमध्ये हा प्रयोग पहिल्यांदा करण्याचा प्रयत्न करतोय की प्रत्येक कमेंटला उत्तर द्यायचा प्रयत्न करतोय. तर ह्या गोष्टीसाठी खूप मेहनत लागते. जर तुम्हाला ती मेहनत वाटत असेल किंवा योग्य आहे आमची, तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे मला समजेल की माझे प्रयत्न तुम्हाला आवडत आहेत आणि मी ह्या संदर्भात अजून प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तर आजचा जो प्रश्न आहे ना, ऊसासाठी स्प्रिंकलरची माहिती. तर बघा, ह्या विषयाला सुरू करण्याच्या आधी मी थोडा अवांतर एक किस्सा सांगतो. 2015-16मध्ये महाराष्ट्रातला एक नामवंत ॲग्रिकल्चर न्यूजपेपर आहे की जो म्हणतो मी शेतकऱ्यांसाठी काम करतो, त्यांनी एक बातमी लावली आणि बातमी काय होती की ऊस शेतीमध्ये त्या एक XYZ शेतकऱ्याने फॉगर लावले. एकरी काहीतरी तो 50-60 हजार रुपये खर्च येतो फॉगर लावण्यासाठी, आणि ते फॉगर लावले तर बघा त्याचं ऊसाचं उत्पन्न किती वाढलं. आणि ही बातमी वाचून त्या शेतकऱ्यांचा म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी हा सर्व खर्च केला. मला नंतर भरपूर शेतकरी भेटले की साहेब आम्ही ऊसामध्ये फॉगर लावले वगैरे वगैरे विषय, आणि मग त्याचा फायदा झाला तोटा झाला तो नंतरचा विषय. पण माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की जेव्हाही समजा मी उद्या म्हटलं की माझी ठिबक सिंचन वापरली म्हणून XYZ उत्पन्न वाढलं, तर तुम्ही खरं कसं मानतात? फक्त ठिबक सिंचन हा एकच क्रायटेरिया आहे का? नाही, सर्व गोष्टी जुळून याव्या लागतात तेव्हा उत्पन्न वाढतं. म्हणजे कोणी म्हणतंय बुवा माझं बियाणं वापरलं म्हणून उत्पन्न वाढलं, कोणी म्हणतंय माझं खत वापरलं म्हणून उत्पन्न वाढलं, कोणी म्हणतंय माझं स्प्रे घेतला म्हणून उत्पन्न वाढलं. अहो, एका गोष्टीने जर उत्पन्न वाढत असतं तर अडचण काय होती? हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा की फॉगर याच्या शब्दाचाच अर्थ काय माहिती का? फॉग. फॉग म्हणजे काय? धुकं. आणि हे जे धुकं आहे ना, हे तुम्ही सर्वांना माहिती आहे की उन्हाच्या संपर्कात आलं किंवा गरम हवेच्या संपर्कात आलं की ते नाहीसं होऊन जातं, त्याचं रूपांतर होऊन जातं. मग हे फॉगर आम्ही कुठे वापरतो? हे बघा, असे फॉगर असतात. ते फॉगर आम्ही कुठे वापरतो? तर हे ग्रीन हाऊसमध्ये वापरतो, पॉली हाऊसमध्ये वापरतो, की जिथे सर्व बंद इन्व्हॉल्वमेंट असतं आणि तिथे तापमान नियंत्रणासाठी आम्ही याचा उपयोग करतो. आणि ओपनली जर तुम्ही याचा उपयोग करणार आहे तर आपल्या महाराष्ट्रात कुठेही जा, जवळपास 35 डिग्री टेम्परेचर वर्षभर असतं, जास्तीच होतं, कमी नाही होत. तर मग जे फॉग आहे ते ओपन वातावरणात कसं राहणार आहे आणि त्याचा उसाला कसा फायदा झाला? पण ह्या गोष्टीचा विचार न करता शेतकऱ्यांनी तो खर्च करून टाकला. कालांतराने त्यांच्या लक्षात आलं की ही अडचण आहे.
पण माझं काय म्हणणं आहे की तुम्ही असा खर्च करण्याच्या आधी विचार करा. त्यावेळचा किस्सा असा होता की त्या ठराविक कंपनीचे जे फॉगर होते ना, ते एक्सपोर्टचा लॉट रिजेक्ट झालेला होता आणि म्हणून त्यांनी तशी बातमी पेरली आणि तुम्ही त्याला बळी पडले. तर माझं एक अनुभव, जिवंत अनुभव आहे, पेपरात आजही ती बातमी तिथे आहे. भरपूर शेतकरी असे भेटतील की त्यांनी हा प्रयोग केला होता आणि फेल झाला. तर काहीही प्रयोग करू नका, प्रयोगाच्या नावाखाली पैसे वाया घालवू नका. करायचा प्रयोग तर छोट्या एरियासाठी करा, मग फायदा झाला तर मोठा करा. तर चला विषयाला सुरुवात करू की ऊसासाठी स्प्रिंकलर. तर बघा, आजपर्यंतचा अनुभव आहे की ऊस ह्या पिकासाठी स्प्रिंकलरचा सिंचनासाठी कोणी उपयोग नाही करत. म्हणजे ऊसाला पाणी देण्यासाठी स्प्रिंकलरचा उपयोग कोणीही शेतकऱ्यांनी केलेला नाही. ते चांगलं नाही आहे, म्हणजे केला असेल तरी त्यांना फायदा नाही झाला. ऊस पिकासाठी तुम्ही ठिबक सिंचनच वापरली पाहिजे. पण बऱ्याच शेतकऱ्यांनी ऊस पिकासाठी स्प्रिंकलरचा उपयोग, मी इथे स्प्रिंकलर म्हणतोय, फॉगर हा एक वेगळा विषय आहे. स्प्रिंकलर म्हणजे हे जे ट्रॅडिशनल स्प्रिंकलर येतात की बाबा 30 पाईप 8 नोजल, किंवा हे मायक्रो स्प्रिंकलर येतात, ही रेनगन येते, तर याचा उपयोग ऊसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने शेतकरी करत आहेत आणि त्यांना चांगला फायदा होतोय. तर का चांगला फायदा होतो? तर बघा, मी सांगेलच कशाचा किती चांगला फायदा होतोय, कोणत्या तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यांनी उपयोग केला पाहिजे. पण स्प्रिंकलर सिंचनाने जेव्हा तुम्ही ऊसाच्या शेतावर पाणी वरतून सिंचन करतात तेव्हा तुमच्या हवेमध्ये जो नायट्रोजन असतो ना, तो पाण्यासोबत खाली येतो आणि तुमच्या पिकांना भेटतो. पहिला फायदा. दुसरा फायदा की बघा, वरतून पाणी पडतंय तर तुमच्या पिकांवर जी काही घाण आहे, माती आहे, कीड आहे, काही कोळी वगैरेंनी तिथे स्पायडर म्हणतो आपण त्यांना, त्यांनी तिथे जाळं बनवलेलं असतं, तर ते जाळं वगैरे सर्व निघून जातं, धुतलं जातं आणि पावसाळ्यात जसं पीक एकदम हिरवगार दिसतं तसा तिथे इफेक्ट येतो. आणि एकदा जर त्या पानांवरची घाण धुतली गेली तर त्याची जी अन्न बनवायची प्रक्रिया आहे, फोटोसिंथेसिस प्रोसेस, ही वाढते. एकदा जर प्रोसेस वाढली, अन्न बनवण्याची प्रक्रिया वाढली, तर त्याचं रूपांतर उत्पादनात वाढ होण्यात होतं. तर हा एक दुसरा फायदा आहे. तिसरा फायदा, ऊसासाठी ह्या फोटोसिंथेसिसचा का जास्ती होतो, कारण ऊसाचं जे पान आहे ना ते निमुळतं आहे. ऊसाचं जे पान आहे ते चौडं नाही आहे जास्ती, तर त्याला ह्याचा जास्ती फायदा होतो. चौथं की जेव्हा वरतून पाणी पडतं ना तेव्हा तिथे तापमान नियंत्रण राहतं. आत्ता बघा, आजची तारीख 15 डिसेंबर आहे, आज ही व्हिडिओ मी शूट करतोय, मे बी तुमच्याकडे 15 दिवस किंवा 16 दिवसांनी येईल. तर आता तापमानात अचानक बदल झाला तर सर्व प्रत्येक गावचे प्रत्येक हॉस्पिटल फुल आहे, लोक आजारी पडतायत, कारण तापमानातला बदल हा सजीवांसाठी घातक असतो. एक समान तापमान जिथे आहे ना तिथे त्याला फायदा होतो. तर इथे ऊसामध्ये पण काय होतं की जेव्हा तापमान दुपारच्या वेळेला वाढतं तेव्हा जर तुम्ही त्याचा उपयोग केला स्प्रिंकलरचा तर तुमचं तापमान नियंत्रित राहतं. आणि बघा हे किती वेळ चालवायचं हे आपल्या हातात आहे. समजा असं नाही की तुम्ही 2 तास चालवलं पाहिजे, आपलं तापमान नियंत्रित झालं की तुम्ही त्याचा उपयोग बंद करा. तर हे सर्व फायदे ऊस पिकामध्ये होतात. खर्च नक्कीच वाया नाही जात. तुम्ही जर ऊस पिकामध्ये एक आमचं स्प्रिंकलर लावलं, मी सांगणार आहे कोणतं, तर तुमचा खर्च नक्कीच वाया नाही जात. तुम्ही पहिल्या वर्षीच किंवा पहिल्या हंगामातच इतके पैसे वसूल करतात, इतका तुमचा हंगाम वाढतो. कारण मी जे सांगितलंय ते समजण्यासाठी कुठल्याही सायन्सची गरज नाही की बाबा हे फायदे होतात, ठीक आहे, याच्यात तो नायट्रोजन वरतून खाली येतो की नाही हे समजण्यासाठी एक वेळा प्रयोगशाळेची गरज आहे. बाकी फोटोसिंथेसिस वाढते हे समजण्यासाठी प्रयोगशाळेची गरज नाही, किंवा वातावरण तापमान नियंत्रण राहिलं तर सजीवाला फायदा होतो हेही तुम्हाला माहिती आहे. तर पहिल्या हंगामातच तुमचे पैसे वसूल होतात. तर बघा ह्या स्प्रिंकलरचा उपयोग ऊसामध्ये का करू नये, म्हणजे रेनगनचा का करावा आणि याचा का करू नये, कारण हे एक तर 50 फुटाच्या गोलाकारमध्ये पाणी मारतं, प्लस हे उचर साचर करावं लागतं आणि ऊसामध्ये उचर साचर करणं थोडं जिकरीचं असतं, प्लस महाग जातं. साधारण 18, 20, 22 हजार रुपयाला आता सेट जातो. मायक्रो इरिगेशन असंही मोठ्या पिकांकरता नाही आहे. जे पीक 1 मीटरपेक्षा हाईट कमी आहे तिथेच मायक्रोचा उपयोग केला पाहिजे, ऊसाला तर बिलकुल लागू नाही होत. तर ऊसामध्ये जर तुम्हाला स्प्रिंकलर करायचं आहे तर तुम्ही आमच्या रेनगनचा उपयोग केला पाहिजे. याचा उपयोग का केला पाहिजे, कारण एकाच जागी जर तुम्ही रेनगन उभी केली तर जवळपास 0.75 एकर, 1 एकरचा एरिया कव्हर करते. पाणी 23 डिग्रीने वर जाते, म्हणजे ऊस तुमचा जरी 15-16 फूट उंच झालेला आहे तरी हा पाणी त्याच्या वर जाते आणि मग खाली येते. त्याच्यामुळे कुठेही तुमचं ऊसामुळे पाणी अडवलं जात नाही. प्लस इथे जिथे हे 30, 6 नग, 8 नग, 9 नग एका एकराला लागतात, तिथे हे एक नग 1-2 वेळा उचललं की तुमचं 1 एकर आरामात होऊन जातं. ॲक्च्युली ते जास्ती होतं, पण हे गोलाकार पाणी मारतं, तुमचं क्षेत्र चौकोन आहे म्हणून ते तसं वाटतं तुम्हाला. तर ऊसासाठी जर कोणाला स्प्रिंकलरचा उपयोग करायचा आहे तर त्यांनी रेनगनचा विचार नक्की करावा. ह्या संदर्भात किंवा ॲक्च्युअल शेतामधल्या व्हिडिओ आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या बघू शकतात. आणि फॉगरचा तर ऊसासाठी बिलकुल उपयोग नाही आहे. फॉगरचा उपयोग फक्त तिथे आणि तिथेच करावा की जिथे क्लोज इन्व्हायरमेंट आहे. ओपन इन्व्हायरमेंटमध्ये कोणी कितीही सांगितलं तर फॉगरचा उपयोग करू नका. तर इथे ही व्हिडिओ मी संपवतो. तुम्हाला जर ह्या सर्व टेक्नॉलॉजीबद्दल किंवा इतर काही तुमच्या मनात समजा तुमचं क्षेत्र आहे, तुम्हाला तिथे स्प्रिंकलर किंवा ड्रीप लावायचं आहे, मल्चिंग लावायचं आहे, तुम्हाला त्याचं कोटेशन काढून पाहिजे, त्याचं ड्रॉइंग काढून पाहिजे किंवा त्या टेक्नॉलॉजीबद्दल तुमच्या मनात काही शंका आहे तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 उपलब्ध असतात. त्यांना तुम्ही कॉल करू शकता. त्यांचे नंबर मी मध्ये मध्ये दिलेले आहे. आणि जर तुम्हाला आमची ही मेहनत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.